ज्युडिशियल इन्क्वायरी लावलेली आहे. सोमनाथच्या जे संबंधित पोलीस होते ते सर्वच्या सर्व सस्पेंड केलेले आहेत आणि माझं वाक्य कालचं जे दाखवलेलं आहे ते मोडून तोडून दाखवलेलं आहे. मी म्हणलो होतो की जे व्हिज्युअलमध्ये दिसत आहेत त्या पोलिसांच्या वरती सस्पेन्शनची कारवाई करा, परंतु जे व्हिज्युअल्समध्ये दिसत नाही, ज्यांचा लाठीचार्जशी संबंध नाही, अशा काही पोलिसांना थोडंसं माफ करा, एवढंच त्या ठिकाणी मी बोललेलो आहे. माझं पूर्ण वाक्य न घेता अपूर्ण वाक्यावरती ते मला वाटतं कालपासून ट्रायल चालू जात आहे.
बीड प्रकरणात तुम्ही मुद्दा उचलल्याने हे एकंदरीत तुमच्या विरोधात कटर
100% बीड प्रकरण मी उचललंय आणि परभणीचं प्रकरण सुद्धा मीच उचललं. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जी सभागृहामध्ये जाहीर केलं ना, जे बीडच्या प्रकरणात जाहीर केलं तेच तिथेही जाहीर केलं. माननीय मुख्यमंत्र्यांनी Somnath suryawanshi यांच्या कुटुंबियांना 10 लाखाची मदत जाहीर केली. त्याच्यानंतर वाकोडे साहेबांच्याला 5 लाख रुपये मदत जाहीर केली. मी नंतर वाकोडे साहेबांचं कुटुंबीय आणि तिथले सामाजिक कार्यकर्ते यांना घेऊन माननीय मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी आलो. निवासस्थानी आल्याच्या नंतर 5 लाखाची रक्कम 10 लक्ष रुपये करण्याचं सुद्धा मान्य करण्यात आलं. मग याच्यामध्ये नेमकं चुकलं काय? निगेटिव्ह भूमिकेमध्ये मला घेऊन चाललाय तुम्ही, याच्यात चुकलं काय? मला त्याचं उत्तर सांगावं.
एकेकाळचे तुमचे मित्र Jitendra Awhad या पोटदुखी होण्याचं कारण काय आहे?
हा
एकेकाळचे तुमचे मित्र Jitendra Awhad
Jitendra Awhad तुमच्यासोबत मोर्चामध्ये होते, परंतु आता तेच तुमच्यावरती टीका करतायत, याचं कारण काय?
नाही, Jitendra Awhad मोर्चामध्ये होते, ते त्या मोर्चामध्ये बोलले नाही. सोमनाथ सूर्यवंशीवरती मी बोललो, धाराशिवला सुद्धा सोमनाथ सूर्यवंशीवरती मी बोललो, पुण्याच्या मोर्चामध्ये सुद्धा सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्यांच्या बद्दल मी बोललो. त्या मोर्चाला तर Jitendra Awhad आलेच नव्हते, धाराशिवला आले नव्हते, फक्त बीडला आलते. आणि मोर्चा निघाल्याच्या नंतर पहिल्या दिवसापासून मोर्चेकरांशी जे आंदोलक होते त्यांच्याशी मी सतत संपर्कात होतो, त्यांना मी विनंती करत होतो. आणि रामप्रसाद बोर्डीकर साहेब हे स्वतः परत बीड परभणीचे जिल्हाध्यक्ष भाजपा हे सुद्धा संपर्कात होते आणि तिथल्या पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर या सुद्धा संपर्कात होते. आम्ही सर्वजण त्यांना दररोज विनंती हे करत होतो की हे क्लेशकारक आंदोलक तुम्ही कुठंतरी थांबवा, तुमच्या आणखी काही मागण्या असतील त्या आपण पूर्ण करू. आणि याच्यामध्ये सगळ्यात मोठी बाब ही आहे की ज्युडिशियल इन्क्वायरी जशी <coughs> देशमुखांच्या बाबतीत लावली तशीच्या तशी सोमनाथ सूर्यवंशीच्या सुद्धा बाबतीत लावलेली आहे.
जितेंद्र आव्हाडांचा पोटसोळ उठण्याचं कारण हे असेल. मग Jitendra Awhad साहेब, माझं तुम्हाला आव्हान आहे, सोमनाथ सूर्यवंशीबद्दल आणि परभणीच्या प्रकरणाबद्दल तुम्हाला फारच जर काही वाटत असेल तर तुम्ही लाखाचा मोर्चा काढा ना, ठाण्यामध्ये काढा, Mumbai ला आणून मोर्चा काढा. ते करत नाहीत तुम्ही. आणि मोर्चात येतात, Mumbai च्या मोर्चात आले आणि अक्षय शिंदेचे गुणगान गाऊन माघारी गेले. अरे त्या लेकराच्या आईवडिलांना किंवा लेकराला काय वाटलं असेल? अक्षय शिंदेचे गुणगान गाणाऱ्यांकडून दुसरी काय अपेक्षा करायची?
बीड आणि परभणी प्रकरणात सुरेश धसांची दुटप्पी भूमिका आहे असा आरोप धनंजय दमानिया करतात.
अहो, माझी दुटप्पी वगैरे नाही, एकच टप्पी आहे. मी संतोष देशमुखांच्या खुन्यांना सुद्धा फाशी झाली पाहिजे, सोमनाथ सूर्यवंशीच्या खुन्यांना सुद्धा फाशी झाली पाहिजे आणि परळीच्या महादेव मुंडेच्या खुन्यांना सुद्धा फाशी झाली पाहिजे, हे माझं स्वतःच.
बीडमधल्या हत्या,
संतोष देशमुख प्रकरणात एक सीसीटीव्ही फुटेज आलं, त्यामध्ये हत्येनंतर त्याच संध्याकाळी जे आरोपी होते ते धाराशिवच्या वाशीमध्ये गाडी सोडून पळून गेलेले आहेत. कुणी कुणी यांना त्या त्या ठिकाणी मदत केली असावी असं आपल्याला वाटतंय?
तो नितीन काहीतरी नाव मी घेतलेलं आहे अगोदरच, वाशीमध्ये बिक्कड, नितीन बिक्कड याने मदत केलेली आहे. नंतर ते पुढे गेले आणि मला वाटतं पोलीस पाठीमागून गेल्याच्या नंतर गाडी आणि मोबाईल सोडून ते पळून गेले. फक्त यातला विष्णू चाटे जो आहे तो वेगळ्या पद्धतीने पळून गेला. स्वतःचा मोबाईल 10 तारखेच्या नंतर बंद केला. 9 तारखेला घटना घडली, 10 तारखेला मोबाईल बंद केला. परंतु माझी जी माहिती मिळते, पोलीस त्यातून सुद्धा मार्ग काढतील आणि योग्य तो न्याय देतील. याच्यामध्ये बीडचा तपास सुद्धा SITचा अतिशय योग्य चाललेला आहे आणि परभणी प्रकरणाचा सुद्धा तपास योग्य चाललाय असं माझं मत आहे.
महादेव मुंडे हत्या प्रकरणाच्या संदर्भात काय अपडेट आहे? तुम्ही मागणी सातत्याने केली होती.
महादेव मुंडे प्रकरणामध्ये सुरुवातीला ते 15 महिने तपासच झाला नाही. मी मुद्दा उपस्थित केल्याच्या नंतर बीडच्या SPंनी त्या ठिकाणी चौकशी समिती लावली आणि अंबाजोगाईचे DYSP यांच्या अध्यक्षतेखाली LCBची सर्व टीम त्यांना दिली आणि ज्या दिवशी ही ऑर्डर काढली त्या दिवशी पासून 12 ते 15 लोक परळीमधले फरार झालेले आहेत आणि ते जे फरार झालेले आहेत त्यांच्या पाठीमागे पोलीस लागले. आणि माझं मत आहे महादेव मुंडेच्या प्रकरणामधले आरोपी फार लवकर अटक होतील अशी आशा आता निर्माण झालेली.
शेवटचा प्रश्न, बीडमध्ये 127.
Zee 24 Taas.